शिवराय, आज आपण लौकी या ठिकाणी शेतकऱ्यांना भेट देण्यासाठी आलेलो आहोत. काल सकाळ न्यूजपेपरच्या माध्यमातून व यूट्यूबच्या माध्यमातून एक अतिशय जलद गतीने वृत्त प्र प्रसारित झालं होतं आणि एका व्यापाऱ्याच्या स्टॉलवर जाऊन एका ग्राहकाने त्या ठिकाणी जा गेल्यानंतर कलिंगड खरेदी केलं होतं व कलिंगड खरेदी केल्यानंतर त्यांनी ते त्याच्या म्हणण्यानुसार त्यांनी ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड होण्यासाठी आणि थंड होण्यासाठी एक दीड तासानंतर थंड झाल्यानंतर ते खाण्यासाठी काढल्यानंतर त्याच्या म्हणण्यानुसार का त्याचा कलर चेंज झाला. ज्यावेळेला फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यावेळेला ते लाल कलरचं कलिंगड होतं आणि ज्या फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर त्याचा कलर पिवळट व्हाईट असा झाला, असं त्या ग्राहकाचं म्हणणं होतं. आणि ते खाल्यानंतर त्याचं पोट दुखू लागल्यामुळं नारायणगाव येथील प्रसिद्ध डॉक्टर रवींद्र गिरी यांच्याकडं ते ते पोटाचा उपचार करण्यासाठी त्या ठिकाणी आले व त्यांनी सांगितलं, आम्ही कलिंगड खाल्यानंतर आमचं पोट दुखू लागलं, माझ्या कु कुटुंबाचं पूर्ण पोट दुखू लागलं, त्याच्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी आलो आहोत. आणि त्या कलिंगडाला केमिकल वापरलं जातं किंवा इंजेक्शन दिले जातात किंवा पावडर वगैरे चोळल्या जातात, असं त्या ग्राहकाचं म्हणणं झालं. आणि हे सर्व गोष्टी व्हिडिओ काढून किंवा न्यूजपेपरला प्रत्यक्ष त्यांनी आपल्या माध्यमातून बाईट दिल्या की शे नागरिकांना याचा प्रचंड असा त्रास झालेला आहे आणि ते अत्यावस्थेत दवाखान्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळं मी शेतकरी बांधवांना व नागरिकांना या संबंधित सांगतो की मी देखील कलिंगड उत्पादक शेतकरी आहे. जरी शेतकरी संघटनेचं मी काही वर्षापासून काम करीत असलं तरी मी देखील मोठ्या प्रमाणात कलिंगडं पिकवलेली आहेत. त्यामुळं कलिंगडाला पूर्व मशागत करत असताना शेणखत टाकावं लागतं, शेणखतानंतर बेसल डोस टाकावा लागतो. निंबोळी पेंडसारखी बेसल डोसमध्ये सेंद्रिय प घटक घेतले जातात आणि हे घटक घेतल्यानंतर त्याची पूर्ण मशागत झाल्यानंतर त्याचे बेड वगैरे पाडल्यानंतर त्याला कलिंगडाची शेती तयार केली जाते. मल्चिंग आथरून त्या त्या ठिकाणी कलिंग कलिंगडाची लागवड केली जाते. कलिंगडाची लागवड केल्यानंतर लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे एक लाख रुपये अंदाजे खर्च येत असतो. त्यामध्ये रासायनिक खते असतील किंवा सेंद्रिय खतं असतील याप्रमाणे त्याचे शेड्यूल ठरलेलं असतं आणि त्याच्यात कुठलीही केमिकलचा वापर होत नसतो. हे पण आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मी सांगतो की अतिशय सेंद्रिय पद्धतीने अशी कलिंगडाची शेती केली जाते आणि शेवटच्या पासष्ट दिवसाचा याचा पिरियड असतो आणि पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर याला ताक असेल, गोमूत्र असेल, शेणखत असेल आणि गूळ असेल, बेसनपीठ असेल याची शेतकरी ड्रममध्ये स्लरी केली जाते. ती चार दिवस भिजवली जाते. पूर्ण रापल्यानंतर त्याची पूर्ण एकजीव झाल्यानंतर ती स्लरी गाळली जाते आणि ती ड्रिपच्या माध्यमातून कलिंगडाला सोडली जाते. आणि मग त्याचा विषय असा होतो का त्याची जो व्हाईट कलर असतो क कलिंगडाला, ह्या स्लरीमुळं त्याचा पूर्ण कलर चेंज झाला जातो आणि त्याला गोडी येते. गोडी आल्यानंतर त्याचा कलर पण लाल होतो. पासष्ट दिवसानंतर कलिंगडाची हार्वेस्टिंग चालू होते आणि एवढं असताना देखील जर त्याला इंजेक्शन दिल्यानंतर दहा मिनिटात जर कलिंगडं लाल होत असतील तर ही अतिशय चुकीची माहिती गिरी डॉक्टरांना सांगितली गेली आणि गिरी डॉक्टरांनी देखील या प्रसारमाध्यमांना चुकीची माहिती देऊन शेतकऱ्यांच्या मालाची हेळसांड करण्याचा प्रयत्न त्या निमित्ताने केलेला आहे. सकाळी देखील मी गिरी डॉक्टरांना फोन केला. गिरी डॉक्टरांनी सांगितलं की आमची देखील एक नर्स नारायणगावच्या बाजारपेठेमध्ये कलिंगड आणण्यासाठी गेली होती आणि त्या नर्सने कलिंगड आणलं आणि ते कलिंगड आम्ही कापून फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा कलर चेंज झाला होता आणि त्यांनी बाहेरचे आवरण देखील आम्हाला दाखवलं. त्या आवरणाला म्हटले त्या आवरणाचा देखील कलर चेंज होतो. आता आवरणाचा कलर चेंज कधी होतो? ज्या वेळेला ते कलिंगड परिपक्व होतं त्यावेळेला त्या आवरणाचा कलर चेंज होतो. ते आता डार्क निळं आहे, परंतु ज्या वेळेला आहे ना ते कलिंगड हार्वेस्टिंगला येतं त्यावेळेला ते परिपक्व झालेलं असतं आणि त्याचा काळपट डार्क निळा कलर तयार होतो. आणि ते व्यापारी देखील आहे ना असं कलिंगड झाल्याशिवाय ते हार्वेस्टिंगला घेत नाहीत, कारण कच्ची कलिंगडं मार्केटमध्ये नेऊन ती सफेद निघतात. त्याच्यामुळं कुठलीही अशी केमिकलची फवारणी शेवटच्या टप्प्यामध्ये किंवा इंजेक्शन देऊन कलिंगडं लाल होत नाही. त्याचप्रमाणे द्राक्षाचं देखील अशा अफवा पसरवली जाते. आता द्राक्षाची आखाती देशांमध्ये एक्सपोर्ट होतात. एक्सपोर्ट करणारी द्राक्ष पूर्ण सेंद्रिय असल्याशिवाय आखाती देशांमध्ये ती एक्सपोर्ट होत नाहीत. हे पण तुम्ही लक्षात घ्या. अशा जर कलिंगडाच्या शेत शेतकऱ्यांविषयी, द्राक्षाच्या शेतकऱ्यांविषयी अफवा पसरवतात असतील, आज ह्या कलिंगडाची भांडवली खर्च एक लाख रुपये आहे आणि आता याला जर हार्वेस्टिंगच्या वेळेला सात रुपये किलोचा दर मिळत असेल, ते जर तीस तीस टन जर निघलं तर एकरी तीस टन निघ निघत नाही, पण समजा निघलंच तरी तेवढा खर्च भांडवली व वसूल होत नाही. हे पण आज सतरा ऐंशी हजार रुपये जर त्याचा सात रुपयांनी खर्च येता वसूल होत असेल तर तीस हजार रुपये शेतकरी ह्या कलिंगडामध्ये लॉस आहे. त्या कलिंगडाला मार्केटिंग जर आपलं प्रोडक्शन त्याचं जर दहा रुपये किलोला होत असेल त्याला बारा पंधरा रुपये बाजार भेटल्याशिवाय शेतकऱ्याला परवडणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.